अनेक दिवसापासून महाराष्ट्रभर दूध उत्पादक शेतकऱ्यांचा दूध दराचा जो प्रश्न आहे तो मोठा एरिवर आहे अतिशय गंभीर असा बनलेला शेतकऱ्यांचा प्रश्न आणि त्याची सरकारने न घेतलेली दखल त्यामुळे संतप्त शेतकरी आज रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे आणि म्हणून त्या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी अनेक शेतकरी संघटना त्यांच्या पाठीशी उभे आहेत हे होत असताना सरकारने या शेतकऱ्यांची दखल घ्यावी आणि जर सरकारने या लवकरात लवकर ही जर दखल घेतली नाही तर संतप्त शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणूनच आमच्या रेत शेतकरी संघटनेच्या वतीने आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने शेतकऱ्यांना वती पाठिंबा देत आम्ही संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिगे या चौकलीवर शेतकऱ्यांना बरोबर घेऊन फार मोठं जन आंदोलन या ठिकाणी सुरू करणार आहोत आणि याचे परिणामही या येत्या काळामध्ये निश्चितच दिसून येतील या निमित्ताने या पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा हा आयरिनवर असलेला प्रश्न दुधाला चाळीस रुपये हमी भाव द्यावा त्याचप्रमाणे सहकारी संघ असतील खाजगी दूध उत्पादक संघ असतील हे जर शेतकऱ्यांची पिळवणूक करत असतील शेतकऱ्यांची फसवणूक करत असतील तर त्यांच्यावरही सरकारने कडक कारवाई करावी अन्यथा सगळे शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि लवकरच रेत शेतकरी संघटनेच्या वतीने हा फार मोठं जनआंदोलन आम्ही या संगम तालुक्यामध्ये उभं करणार आहोत हाच निर्वाणीचा कडक इशारा आम्ही सरकारला या माध्यमातून देत आहोत नमस्कार मी दत्तात्रय घोलप संगमनेर तालुका रयत शेतकरी संघटनेचा अध्यक्ष आपण महाराष्ट्रामध्ये बघत असाल की मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं दुधासंदर्भात आंदोलनं सुरू आहेत दुधाला दर वाढून मिळावा यासाठी ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत रयत शेतकरी संघटनेच्या वतीनं देखील महाराष्ट्रभर ही आंदोलन सुरू आहेत आम्ही देखील संगमनेर तालुक्यात जर दुधाला दरवाढ मिळाली नाही तर येणाऱ्या चार ते पाच दिवसांमध्ये मोठं जनआंदोलन उभं करणार आहोत सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे जे लोकप्रतिनिधी असतील मंत्री असतील त्यांना देखील विनंती आहे की आपण प्राधान्याने हा शेतकऱ्यांचा दूध दर वाढीचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा अन्यथा आम्हाला रस्त्यावर पर्याय नाही आम्ही सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन मोठं जनआंदोलन उभं करू असा इशारा आम्ही या निमित्तानं सरकारला देतो आहे धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय किसान